नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ही हाती लागली आहे. खरं तर ही बातमी आहे महाराष्ट्र नगर परिषद राज्य सेवा गट क, श्रेणी अ, श्रेणी ब आणि श्रेणी क या संवर्गात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. कारण की या संबंधित संवर्गातील दिवंगत राज्य कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा नियुक्ती देण्याबाबतचा महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा जारी करण्यात आला आहे. हा शासन निर्णय नगर विकास विभागाकडून 2 दिवसांपूर्वी म्हणजेच 7 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला असून या शासन निर्णयाबद्दल आपण माहितीही थोडक्यात जाणून घेणार आहोत. राज्यातील नगर परिषद राज्यस्तरीय सेवांमधील जे कर्मचारी दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यासंदर्भात नगर विकास विभागाने 2 दिवसापूर्वी GR हा जारी केला. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.